जय शिवराय. मी संदीप लहाने पाटील, मराठा टायगर फोर्स या आमच्या संस्थेच्या माध्यमातून गेले पाच वर्षे सात वर्षापासून छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती हा राष्ट्रीय सण झाला पाहिजे म्हणून आम्ही काम करतो. हे काम करत असताना राष्ट्रीय सण झाला पाहिजे म्हणजे आम्ही पण राष्ट्रात संपूर्ण वेगवेगळ्या राज्यांमध्ये जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करायला पाहिजे या उद्देशाने गेल्या वर्षी सुद्धा राजस्थानमध्ये एका वेगळ्या शहरात आम्ही शिवजयंती साजरी केली होती. त्याच धर्तीवर या वर्षी राजस्थानमध्येच जैसलमेर जिल्ह्यामध्ये तनोटराय माता मंदिर, भारत पाकिस्तान बॉर्डर पासून अगदी अलीकडेच त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आम्ही या ठिकाणी साजरी करतोय. ही बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस वार शनिवार रोजी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती तनोटराय माता मंदिर जैसलमेर या ठिकाणी साजरी होते. हे होत असताना उद्देश फक्त इतकाच आहे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती तिथे साजरी करण्याचा, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे एक या ठिकाणी परकीय आक्रमणांवर चालून चाल केलेले, त्यांनी परकीय आक्रमणांना हरवून लावलेले आणि त्यांचीच प्रेरणा आपल्या देशातील सैनिकांना मिळावी म्हणून देशातील सैनिकांच्या सोबत आणि भारताच्या सुरक्षा सीमा सुरक्षा दलांच्या सोबत आपण त्या ठिकाणी हा कार्यक्रम करतोय. हे करत असताना Maharashtra आणि राजस्थान या दोन्ही राज्यातील आपण राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात काम करत असणाऱ्या मंडळींना आपण त्या ठिकाणी निमंत्रित केलेलं आहे, प्रमुख उपस्थिती म्हणून निमंत्रित केलेलं आहे. तसेच आपण त्या ठिकाणी दिवसभरामध्ये रक्तदान शिबिर असेल, महाराष्ट्रीयन शैलीच्या पद्धतीने सांस्कृतिक कार्यक्रम असतील किंवा आपल्या इकडच्या पद्धतीने ढोल पथक वगैरे अशा गोष्टी आम्ही त्या ठिकाणी केलेल्या आहेत. हे करत असताना पुरस्कार म्हणून आम्ही राजस्थानमधील वेगवेगळ्या क्षेत्रात चांगले कामगिरी केलेले असे पाच लोकांना पुरस्कार देतोय. सोबतच Maharashtra तून सुद्धा समाजासाठी वेगवेगळ्या प्रकारचं काम करत असणारे जसे उद्योजक असतील, काही वकील क्षेत्रात काम करणारे लोक असतील, अशा सर्वांना आपण त्या ठिकाणी बोलून पुरस्कार देतोय. हा पुरस्कार देण्यासाठी राजस्थानचे राज्यपाल यांना सुद्धा आपण निमंत्रित केलेलं आहे. ते निमंत्रित म्हणजे सतरा तारखेपर्यंत त्यांचं फायनल होईलच, पण त्यांनाही आपण निमंत्रित केलेलं आहे. हे करत असताना महत्वाचं आपण सर्वां या माध्यमातून सर्वांना आम्ही आवाहन करतो की आपण सर्वांनी या कार्यक्रमासाठी आपल्या आपल्या पद्धतीने बावीस फेब्रुवारी रोजी पोहोचावे. धन्यवाद.
आम्ही यावर्षी शिवाजी महाराजांची जयंती जैसलमेर तनोटराय माता मंदिर बॉर्डर भारत पाकिस्तान या ठिकाणी आम्ही बी एस एफ किंवा लष्कर आर्मी ह्यांच्या पुढाकारानं किंवा त्यांची सहमती घेऊन आम्ही ती साजरी करणार आहे. त्याच्यामध्ये उद्देश असा, जसं आता पाटील साहेबांनी सांगितलं की बाबा शिवाजी महाराज हे काय होते हे तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे. Maharashtra मध्ये माहिती असून बाहेरच्या राज्यांमध्ये पण त्याची माहिती भेटावी, लोकांना ते कळावं की बाबा शिवाजी महाराज होते म्हणून आपण सगळे हिंदू धर्म किंवा बाकीचे जे समाज आहे ह्यांना एकत्रित आणण्याचं काम किंवा त्या दृष्टिकोनातून त्यांनी जे मोगल साम्राज्य होतं त्याविषयी जे त्यांना जे संपवण्याचं काम केलं हे सगळ्यांना माहिती व्हावं ह्यासाठी आम्ही शिवाजी महाराजांचे जे कार्यप्रणाली आहे, युद्धनीती आहे, सर्व लोकांना पूर्ण देशामध्ये त्याची प्रेरणा भेटावी यासाठी आम्ही ही शिवजयंती साजरी करत आहे.
करतो की छत्रपती शिवाजी महाराज ज्या भूमीत जन्माला आलेले आहेत त्या भूमीतून आपण शिवजन्मोत्सवासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत. तर हा उत्सव राष्ट्रीय सण झाला पाहिजे, घराघरात शिवजयंती साजरी झाली पाहिजे, यासाठी आमचा प्रामाणिक प्रयत्न आहे. आपण त्याला जास्तीत जास्त प्रसिद्धी द्यावी आणि हा शिवजन्मोत्सव सोहळा एक लोक उत्सव म्हणून तमाम रयतेने त्या ठिकाणी साजरा करावा, यासाठी आपण प्रसिद्धी द्यावी एवढी नम्र विनंती. धन्यवाद.
जयंती भारत पाकिस्तान सीमेवर ज्या ठिकाणी तनोट माता मंदिर आहे त्याच्यावरून अवघ्या एकोणचाळीस किलोमीटरवर लोंगेवाला बॉर्डर आहे. आणि ते बॉर्डर म्हणजे जेव्हा एकोणीसशे एकाहत्तर साली भारत पाकिस्तानचं युद्ध झालं होतं आणि मानहानीकारक पराभव पाकिस्तानचा भारताने केला होता. आपण त्याच्यावरचा बॉर्डर चित्रपट पाहिला असेल. बॉर्डर चित्रपट म्हणजे एकोणीसशे एकाहत्तरच्या लढाईचं चित्रण त्या चित्रपटामध्ये दाखवलं आहे. तर त्या ठिकाणी चांगल्या वातावरणामध्ये ऐतिहासिक ठिकाणी शिवजयंती साजरी व्हावी हा एक मुख्य उद्देश आहे. तसेच छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार जनमानसापर्यंत पोहोचावेत या उद्देशाने या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. तर मी तुम्हाला सर्वांना विनंती करेल की जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा उपक्रम जर पोहोचवला तर Maharashtra तून देखील त्या शिवजयंतीला जास्तीत जास्त लोकांचं येणं होईल. जोधपूर या ठिकाणी विमानाने येता येतं किंवा बाय कार देखील या शिवजयंतीला पोहोचता येतं. जैसलमेर मुंबईवरून पुण्यावरून थेट विमान देखील आहे. त्यामुळे ज्यांनाही या शिवजयंतीला सहभागी व्हायचंय त्यांनी जास्तीत जास्त संख्येने या शिवजयंतीचा शिवजयंतीमध्ये सहभागी व्हावं व छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचावा हा एक स्वच्छ आणि शुद्ध हेतू या शिवजयंतीच्या निमित्ताने आहे. धन्यवाद.